राष्ट्रीय सुवर्ण महोत्सवात सहभागी होऊन या आश्रमाचे संस्थापक सन्माननीय नाना महाराज यांना अभिवादन करतो आणि इथे उपस्थित पूजनीय संत श्री उसंगदेवजी महाराज, हरिभक्त प्रणाम माननीय काळे महाराज, परमपूजनीय संत डॉक्टर प्रशांतजी ठाकरे महाराज, इस्तिक अहमद, अकोल्यावरून आलेले इस्तिक अहमदजी, वाशीभूषण मोहंत शास्त्री कांचीपुरम, इथे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या संस्थेचे अध्यक्ष प्रल्हादजी दुर्वे, रामनाथजी कळसरपे, इथे चिमूरवरनं आपल्या नुसते या कार्यक्रमाला इथे उपस्थित झालेले माझे मित्र व चिमूर क्षेत्राचे लोकप्रिय आमदार सन्माननीय बंटीभाऊ बांगडे, माजी खासदार व या क्षेत्राचे नेते माननीय मधुभाऊ कुकडे, चरणजी वाघमारे, प्रदीपजी पडोले, दिलीपजी सार्वे, सो विनीताताई सिंगाडे, स्नेहाताई झेंडे, कल्याणीताई भुरे, पल्लवीताई कटरे, कस्तुताई सार्वे, विठ्ठलराव कहलकर, डॉक्टर शांतीदासजी लुंगे गुरुजी, के के पंचबुधेजी, काशीरामजी टेंपरे, संतोषजी वायले, रुपेशजी सोनोने, धनराजजी आगेसे, माझे मित्र ठाकचंदजी मुंगसमारे, आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व या आश्रमावर ज्या ज्या लोकांची श्रद्धा आहे ते सर्व भक्तगण, बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आज मागील 50 वर्षापासून हा सामूहिक विवाह या आश्रमाच्या माध्यमातून सुरू आहे. काळे महाराजांनी सांगितलं आपल्याला की ज्यावेळेस हे आश्रम नव्हतं त्यावेळेसपासून हे इथे येत आहे आणि आश्रम मागील 50 वर्षापासून मला वाटतं काळे महाराज येत आहे आणि 50 वर्षापासून या सामूहिक विवाहाच्या कार्यक्रमामध्ये नेहमी आशीर्वाद देण्याकरता ते इथे उपस्थित झालेले आहे आणि आश्रमाचा निश्चितच वाढ काळे महाराजांच्या पुढे आणि आपल्या सर्वांच्या पुढे झालेला आहे. निश्चितच या गुरुदेव धाम मानव कल्याण सेवा आश्रमच्या माध्यमातून अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, आरोग्य शिबिर, सामूहिक प्रार्थना तसेच गीता, ग्रामगीता आधारित संगीतमय भजन. आता मागील 4-5-3 दिवसापासून संत आजदेवजी महाराज लखीमपूर खिरी यांचं प्रवचन झालं आणि आता यावर्षी 13 जोडप्यांचं लग्न इथे आयोजित केलेलं आहे आणि नाना महाराजांच्या माध्यमातून दरवर्षी या आश्रमात अनेक श्रद्धाळूंचा दुःख दूर करण्याचं काम नाना महाराज करतात आहे. 2016 मध्ये, आजपासून 8 वर्षा पहिले मी सर्वात प्रथम नाना महाराजांना भेटलो. मी
असंग देव महाराज नाम है।
बोला ना, 8-9 वर्षाआधी मी या आश्रमात येऊन नाना महाराजांना भेटलो आणि नाना महाराजांनी मला आशीर्वाद दिला आणि मी आमदार झालो. नंतर सातत्याने कोरोनाचा काळ सोडला तर दरवर्षी या आश्रमात, या कार्यक्रमात मी येत आहे आणि या भागात कुठेही असलो तरी महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता, नाना महाराजांचा आशीर्वाद घेण्याकरता मी नेहमी या गावी येत असतो. 2019 मध्ये परत महाराजांनी आशीर्वाद दिला आणि मंत्री झालो आणि असाच आशीर्वाद महाराजांनी माझ्यावर ठेवावा ही महाराजांना विनंती करतो. कारण नाना महाराज हे माझ्या नाना महाराजाचे निश्चितच गुरु आणि शिष्याचे संबंध आहे, पण त्यांनी मला एकदम आपल्या लहान भावासारखं प्रेम केलेलं आहे आणि नेहमी माझ्या मागे त्यांनी आशीर्वाद ठेवला आहे. आणि नाना महाराजांचं एक सांगतो, जे नाना महाराजाच्या मनात आहे तेच नाना महाराजाच्या तोंडात आहे. म्हणजे मनात एक आणि तोंडात दुसरं असं काहीच कधीच त्यांचं राहत नाही. आणि जसं काळे महाराजांनी सांगितलं की नाना महाराजांना सरळ केलं किंवा उलटं केलं तरी नानाच आहे. आणि निश्चितच या मानव धर्माच्या कार्य, जो विचार राष्ट्रसंतांनी आपल्याला दिला तो पुढे नेण्याचं काम नाना महाराजांनी केलेलं आहे. एक राष्ट्रसंतांचं नेहमी धर्मावरती अनेक भेदभाव, इथे सर्वच धर्माचे सर्वच पंथाचे लोक इथे बसलेले आहेत, पण एक तुकडोजी महाराजांनी धर्मावर एक बोललं आहे की मंथन किया मैंने हर धर्म का, मंथन किया मैंने हर धर्म का, हर पंथ का, हर देश का, निकला यही मेरे समझ में, निकला यही मेरे समझ में सारा शुभ संदेश का, विश्व मानव मित्र बनकर, विश्व मानव मित्र बनकर पास सबके आएंगे, शांति तभी हो पाएंगी नहीं तो खत्म हो जाएंगे. जर सगळ्या पंथांचा, धर्माचा, सर्व देशांचा जर आपण अभ्यास केला तर एकच लक्षात येतं की सर्वात मोठा धर्म हा मानव धर्म आहे. माणसाने माणसाला माणसासारखा समजावं आणि तेच राष्ट्रसंतांचा उद्देश, तोच राष्ट्रसंतांचा विचार नाना महाराज अनेक वर्षापासनं इथे या जागेपासनं सामान्य नागरिकांना देत आहे. माझं या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा आणि विशेष करून आंतरराष्ट्रीय संत प्रखर तेजस्वी ब्रह्मचारी पूजनीय श्री श्री असंग देवजी महाराज हे उत्तर प्रदेशवरनं इथे आले आणि नुसतं या कार्यक्रमाकरता आले, त्याबद्दल मी आमचे दोन्ही जिल्हा गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या वतीने आपले फार फार आभार सुद्धा मानतो आणि आपले स्वागत सुद्धा करतो. नाना महाराजांवर प्रेम करणारे UP, बिहारपासनं, मध्य प्रदेशपासनं सगळीकडनं आज लोक इथे आलेले आहे. आपल्या सर्वांचं मी या आमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. दुसरं एक माझ्याकडनं मागणी केली की काही कामं, महाराज असं आहे, मला मागायची गरज पडत नाही, मला सांगायची गरज पडत नाही. आपण आदेश दिला की तुरंत काम होतो. हेही काम आता मी सध्या हे काम कोणत्या हेडमध्ये घेऊन मी 100% करून देतो. पुढच्या वर्षी या कार्यक्रमात याच्या पहिले हे काम सुरू होऊन जाणार, हे मी इथे शब्द देतो. धन्यवाद.